नमस्कार, ज्ञानगंगा भारत या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण मराठी उपयोजित लेखन यामध्ये मराठी सूचना फलक याविषयी माहिती बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर आपण बघूया सूचना फलक याचा प्रश्न. इमारतीच्या प्रवेशद्वारासमोर वा वाहने उभी न करण्याविषयी सूचना फलक तयार करा. अशा प्रकारचा प्रश्न जर तुम्हाला परीक्षेमध्ये विचारण्यात आला तर कशा प्रमा प्रकारे तुम्ही सूचना फलक तयार कराल याची आपण सविस्तर माहिती बघूया. सर्वप्रथम तुम्हाला असा बॉक्स बनवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला मोठ्या अक्षरात लिहायचं आहे सूचना आणि ज्या दिवशी तुम्ही सूचना लिहिणार आहात त्या दिवसाची दिनांक येथे लिहायची आहे. इथे मी तर उदाहरणार्थ लिहिलं आहे दिनांक चोवीस जुलै. त्याच्यानंतर तुमची सोसायटी जी असेल ते नाव लिहायचं आहे. इथे मी उदाहरणार्थ लिहिलं आहे समर्थ सहकारी सोसायटी बदलापूर. ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणाचं नाव तुम्हाला लिहायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही सूचना लिहायची आहे. सूचना ही कमीत कमी शब्दात लिहायची आहे. सोसायटीच्या प्रवेशद्वारासमोर कोणत्याही प्रकारची वाहने लावू नयेत. सदर रस्ता सोसायटीच्या रहदारीचा आहे. रस्त्यासमोर लावलेल्या वाहनांचे क्रमांक वाहतूक नियंत्रण विभागाला कळवून योग्य ती कारवाई केली जाईल. अशा प्रकारे आज आपण सूचना फलकमध्ये कशा प्रकारे सूचना बनवायची आहे याची आपण माहिती बघितली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि तुम्ही आमच्या ज्ञानगंगा भारत या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आपल्यापर्यंत अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओची माहिती पोहोचू शकेल. धन्यवाद.